मराठी व्याकरणचे प्रश्न आहेत. प्रश्न आहे पहिला, नवोढ या शब्दाचा समानार्थी शब्द. ऑप्शन आहेत कुमारिका, गृहिणी, लेकुरवाळी, नववधू. तर उत्तर आहे नववधू. प्रश्न दुसरा, पाणी या शब्दाचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहेत पेय पदार्थ, हात, पाणिनी, जल. तर याचं उत्तर आहे हात. आणि जे आपण पाणी असं म्हणतो त्याला जल असंही म्हणतात, पण हा पाणी त्याचा अर्थ आहे हात. प्रश्न क्रमांक आहे तिसरा, गृह, हस्त, शीर्ष हे शब्द कोणत्या प्रकारातील आहेत? तर ते तत्सम शब्द आहेत. प्रश्न क्रमांक नंतर आहे चौथा, खालीलपैकी संबोधनदर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणता? तर ऑप्शन आहेत हाय हाय, अगो, चूप, फाशी. तर यातला संबोधनदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे अगो. प्रश्न पाचवा, ज्याने पुष्कळ वाचले आणि ऐकले आहे अशासाठी कोणता एक शब्द? ऑप्शन आहेत बहुश्रुत, विद्वान, तज्ज्ञ, तत्वज्ञानी. तर उत्तर आहे बहुश्रुत. प्रश्न सहावा, अलंकार ओळखा. लेकी बोले सुनी लागे याचा अलंकार कोणता आहे? तर अन्योक्ती अलंकार. प्रश्न सातवा, ताप थांबला का तिचा या वाक्यातील शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? तर तिथं प्रश्नचिन्ह येईल. प्रश्न क्रमांक आहे आठवा, दशभुजा हा कोणत्या प्रकारचा समास आहे? तर दशभुजा हा बहुव्रीही समास आहे, बहुव्रीही. हे होते मराठी व्याकरणचे क्वेश्चन, जे तुम्हाला कोणत्याही एक्झाममध्ये मराठी व्याकरणच्या सिलेबससाठी उपयोगात पडतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.